नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनेलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आ- तर आज आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मिरज येथे मोठी भरती होणार आहे, त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. तर यामध्ये दोनशे त्रेसष्ट जागांसाठी मोठी भरती होणार आहे. चला तर मग सविस्तर माहिती बघून घेऊया. ही भरती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मिरज येथे होत आहे आणि या भरतीमध्ये गट डी अंतर्गत विविध पदांची भरती होत पदांचा समावेश आहे. भरतीसाठी एकूण दोनशे त्रेसष्ट जागांसाठी भरती निघालेली आहे आणि याचे अर्ज करण्याची जी शैक्षणिक पात्रता आहे ती दहावी उत्तीर्ण पाहिजे, तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता ती. आणि याची वय वयोमर्यादा जर बघितली तर याच्या उमेदवाराचे वय अठरा ते अडतीस वर्षे असावे, तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. आणि राखीव व मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी नियमानुसार सूट मिळणार आहे. आणि या नोकरीचे जे ठिकाण असणार आहे ते मिरज, सांगली जिल्ह्यात असणार आहे. या फॉर्मसाठी अप्लाय करण्याची जी शेवटची तारीख आहे ती सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. तर तुम्ही सात ऑक्टोबरपर्यंत या भरतीसाठी अप्लाय करू शकता ते. याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. आणि या फॉर्मची जी अर्ज प्रक्रिया आहे ती पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. इच्छुक उमेदवारांनी अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज करावा. तसंच मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तिथे जाऊन पण तुम्ही अप्लाय करू शकता ती. आणि या फॉर्म भरण्यासाठी लागणार जी फी आहे ती म्हणजे खुला प्रवर्गासाठी हजार रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये असणार आहे. तर मित्रांनो, ही होती आपली GMC Miraj Bharti दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती. अजून सरकारी नोटच्या अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.